पक्षकार्य काय असते ते सतीश पवारांकडून शिकावं, प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांचे प्रतिपादन. युवा जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांच्या कार्याचे कौतुक करताना प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर म्हणाल्या, सतीश पवार हे एक धडाडीचे युवा नेते आहेत. ते कार्यकर्ता म्हणून काम करतात. वाचक मेळावा घेण्यासाठी ते सतत 6 महिन्यापासून संपर्कात होते. आज हा मेळावा त्यांनी यशस्वी देखील केला आहे. प्रबुद्ध भारत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल याची खटपट आयोजक किती करतात हे त्यांच्या तळमळीतून दिसून येते. एका दिवसाच्या मुंबईतील ट्रेनिंगसाठी ते आले होते. पक्षबांधणी, सोशल मीडिया यासह इतर बाबींवर चर्चा केली. पुढील वर्षासाठी आमची उद्दिष्टे काय हे सर्वांनी एकत्र बसून ठरवले. त्याचा आराखडा तयार केला. अवघ्या काही महिन्यातच सतीश पवार यांनी आपली जबाबदारी पेलत 80% कामाचे नियोजन पूर्ण केले. राज्यात बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याच्या युवक आघाडीचे काम उत्कृष्ट असल्याचे गौरवोद्गार अंजलीताई आंबेडकर यांनी काढले. सतीश पवार यांना स्टेजवर बसण्याचा आग्रह करत होते, मात्र त्यांनी नकार दिला. ते म्हणाले, ताई, आम्ही ठरवले आहे की बुलढाणा विधानसभेवर प्रतिनिधी पाठवल्याशिवाय आंबेडकर घराण्यातील सदस्यांसोबत स्टेज शेअर करणार नाही. त्यांच्या या जिद्दीचा आदर्श युवकांनी घ्यावा असे आवाहन देखील अंजलीताईंनी व्यक्त केले. देश संविधानिकदृष्ट्या धर्मनिरपेक्ष आहे, मात्र सध्याच्या घडामोडी पाहता प्रजासत्ताक धर्मसत्ता होत आहे की काय अशी भीती व्यक्त करतानाच देशाच्या धर्मनिरपेक्षतेला होणारा धोका ओळखून आपण सर्वांनी सजग राहण्याची गरज आहे, असे आवाहन युवा जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांनी यावेळी केले. सविताताई मुंडे यांनी 2 आमदार देण्याचा धागा पकडून ताई, तुम्ही दोन मागता, मी तीन आमदार देतो, असे सांगत सतीश पवार म्हणाले, प्रबुद्ध भारत हा वंचिताचा समूह नसून इतर सर्व लोकांचा आहे. बामसेफ, कास्ट ट्राईब संघटना, विविध संघटना तसेच सामाजिक संघटना आपल्यासोबत आल्या आहेत. भुईमुंगाच्या झाडाला जमिनीखाली शेंगा लागतात, तसंच माझं नेटवर्क खाली आहे. आज बुलढाण्यात असा वार्ड नाही, तालुक्यात असे गाव नाही तेथे आमची शाखा, आमचा सभासद नाही, असे त्यांनी सांगितले.